lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, डायनिंग टेबलवरती सर्वजण जमलेले असतात जेवण्यासाठी. पार्थ म्हणतो मला भूक नाही आहे आणि तिथून निघून जातो. मानिनीलाही समजतं आणि मानिनी काव्याला म्हणते की तुझं आणि पार्थचं काही भांडण झालं आहे का? इकडे आपल्याला पाहायला भेटतंय की नंदिनीने आता ठाम निर्णय घेतलेला आहे. वकिलांमार्फत तिने घटस्फोटाची नोटीस आणून ती जीवाच्या समोर ठेवलेली आहे. इकडे पार्थ आणि काव्या यांचंसुद्धा तेच घडत आहे. पार्थच्याही सहनशीलतेचा अंत आता झालेला आहे. पार्थने सुद्धा काव्यासाठी आता डिवोर्सचे पेपर्स आणून तिच्या हाती ठेवलेले आहेत. तर हे पाहून काव्याला खूप मोठा धक्का बसतो की पार्थ खरंच मला आता डिवोर्स देणार आहेत की काय. तर नंदिनीने सुद्धा जीवाच्या हाती दोघांच्या घटस्फोटाचे जे काही लीगल पेपर आहेत ते आणून त्याच्यासमोर दिलेले आहेत आणि दोघांनीही आता घटस्फोटाचे पेपर काव्य आणि जीवा यांना दिल्यामुळे दोघेही खूप घाबरलेले आहेत. काव्याच्या पायाखालची आता जमीनच सरकलेली आहे.